मोठा ठेका.
महोदय,
अध्यक्ष महाराज, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या वार्षिक वर्षाच्या कृषी विभागाच्या पुरवणी मागण्यावर सन्माननीय सदस्य आदरणीय बाळासाहेबजी थोरात, माननीय अनिलजी देशमुख, माननीय यशोमतीताई ठाकूर, माननीय वैभव नाईक, माननीय नाना पटोले, माननीय आमदार रोहित पवार यांनी विविध विषयावरती या ठिकाणी चर्चा केली.
वेळच नाही. उत्तर उत्तर घ्या ना.
अध्यक्ष महाराज, पीक विम्याच्या पैसे मिळत नाहीत याबाबतची या ठिकाणी प्रामुख्याने काही सदस्यांची तक्रार आहे. याबाबत अग्रिम पीक विमा पहिल्यांदाच देशामध्ये एक रुपयात पीक विमाची योजना लागू केली. त्यात अग्रिम पीक विम्याची रक्कम आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर सव्वीसशे कोटी रुपये या ठिकाणी अध्यक्ष महाराज गेलेली आहे. आताही काही या ठिकाणी पीक विम्याचे पैसे अग्रिमचे देणं चालू आहे. अध्यक्ष महाराज, दोन हजार एकोणीस वीस आणि बावीस तेवीस मधील गारपीटच्या संदर्भामध्ये अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या नुकसानीपोटी जे काही पैसे दिले गेलेले नाही चारशे पन्नास कोटी, हे खरं तर त्या काळामध्ये हा यशोमती ताईने विचारलेला प्रश्न आहे.
पुरवणी मागण्या मान्य झाल्यानंतर बोला. पुरवणी मागण्या मान्य केल्यानंतर बोला.
त्यावेळेस त्याच पालकमंत्री होत्या, मंत्रिमंडळातही होत्या आणि त्या काळातले नेमके हे पैसे याची माहिती घेऊनही आपल्याला पटलावरती या ठिकाणी अध्यक्ष महाराज सांगतो. जुलै महिन्याच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये मी अगोदरही सांगितलं की जवळजवळ सव्वीसशे कोटी रुपयाचा पीक विमा अग्रिम या ठिकाणी या महाराष्ट्रातल्या जवळजवळ छप्पन लाख शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. एक लाख पस्तीस हजार सहाशे शेतकऱ्यांना अमरावती जिल्ह्यातल्या त्या ठिकाणी मिळालेला नाही जे म्हणतायत त्याची माहिती घेऊन मी पटलावर ठेवेल. सिंधुदुर्गमधील आंब्यावर थ्री पीक रोगाचा फवारणी अनुदान मिळण्याबाबत वैभव नाईकांनी मागणी केलेली आहे. त्याबाबत नक्कीच कृषी विभाग सकारात्मक विचार करेल. नाना पटोले साहेबांनी या ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्तांना ते खरं नाहीये तसं उत्तर द्यायला नाही पाहिजे, पण आदरणीय उपमुख्यमंत्री मोदयांनी सकाळीच याबाबत निवेदन केलंय आणि पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी प्रशासनाला दिलेले आहेत. विम्याचे पैसे या ठिकाणी मिळाले नाहीत असं रोहित पवारांनी या ठिकाणी सांगितलं. मी त्यांना पुन्हा एकदा सांगू या ठिकाणी सांगतो की देशामध्ये इतिहासात पहिल्यांदाच एक रुपयाच्या योजनेमध्ये सत्तावन्न लाख शेतकऱ्यांना सव्वीसशे कोटी रुपयाचा विमा हा आतापर्यंतचा इतिहासातला सर्वात मोठी रक्कम अग्रिममध्ये या सरकारने दिली आहे. हे या ठिकाणी मी आवर्जून या ठिकाणी सांगतो. आणि मी माननीय आपल्या साक्षीने या ठिकाणी अध्यक्ष महाराज, कृषी विभागांतर्गत मागणी क्रमांक डी तीन बाब क्रमांक चौतीस ते अडोतीस खालील सादर केलेल्या कार्यक्रमावरील अनिवार्य खर्चाकरिता सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी नऊ हजाराचा लाक्षणिक पुरवणी मागण्या सभागृहाच्या मान्यतेसाठी सादर केलेल्या आहेत. त्यास मान्यता देण्याची आपणामार्फत मी सभागृहास विनंती करतो.
अध्यक्ष महाराज, महसूल.